Punekar Maza news चॅनेलचे संपादक आयुष्यमान संतोषजी शिंदे यांचा वाढदिवस बोपोडी भागामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. लोकप्रिय पत्रकार संपादक मान्य संतोषजी शिंदे त्यांचा वाढदिवस बोपोडी भागामध्ये मोठ्या उल्हासात सम्राट विचार मंचाच्या वतीने आणि बोपोडी कलाकार कट्ट्याच्या वतीने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते छोटेभाऊ पिल्ले, तसेच प्रमुख उपस्थिती ॲडव्होकेट रमेश पवळे सर, काँग्रेस पुणे शहर उपाध्यक्ष राजेंद्र भुतडा, राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे शहर सरचिटणीस शशीभाऊ पांडुळे, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते इंद्रजित भालेराव, त्याचबरोबर काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या कमलताई गायकवाड, पुणे शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सुंदरताई ओहाळ, BJPचे नेते अनिलजी भिसे, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक शिवाजीनगर मतदारसंघाचे अध्यक्ष मान्य सादिकभाई शेख, सम्राट विचार मंच धम्मबंधू राजेंद्र शेलार, त्याचबरोबर ॲडव्होकेट विठ्ठल आरुडे, अख्तरीताई शेख, वैशालीताई कांबळे, सिद्धू शिंदे, सिद्दीकी पठाण आणि भैरवनाथ उत्सव कमिटीचे सर्व पदाधिकारी यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय चोखंदरी काम करणारे संतोषजी शिंदे यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करून त्यांना विविध क्षेत्रातील विविध मान्यवरांनी फोनद्वारे आणि त्याचबरोबर प्रत्यक्षरित्या त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या.
की संतोष शिंदेची आणि माझी भेट, मी दैनिक वृत्तरत्न सम्राटमध्ये काम करत असताना त्या ठिकाणी आम्ही लेखणीच्या माध्यमातून, म्हणजे त्याला प्रिंट मीडिया म्हणतात, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आम्ही काम करत होतो. मी गेली जवळजवळ 20 म्हणजे आता 22 वर्ष होत आहेत मला प्रिंट मीडियामध्ये, परंतु गेल्या 2 वर्षामध्ये मला जसं तुम्हाला माहिती आहे की आपल्या सगळ्यांना की इलेक्ट्रॉनिक मीडिया आलेली आहे आणि आता काय आहे, आपण जे घरामध्ये TV बघत होतो ते आता आपल्या हातामध्ये आलेलं आहे, तसं डिजिटल मीडिया आलेली आहे आणि त्या डिजिटल मीडियामध्ये मला साथ दिलेली, म्हणजे त्या डिजिटल म्हणजे मला एक संधी दिली, ती संधी म्हणजे संतोष भाऊंनी दिली. माझं वक्तृत्व काय आहे किंवा काय आहे, मी काय आहे, त्यांना फक्त त्यांना एवढंच माहिती होतं की दैनिक वृत्तरत्न सम्राटचा पत्रकार, एवढंच माहिती होतं. परंतु माझ्यावर त्यांनी विश्वास टाकला की, आणि नवीन होतो, परंतु त्यांनी तो विश्वास टाकून पुणे शहरामध्ये मला त्यांनी त्या ठिकाणी त्या पुणेकर माझाचा त्या ठिकाणी मला संधी दिली, त्याबद्दल त्यांच्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्व मित्रांचे मी मैत्री गात असतो, सर्व काही करत असतो, परंतु अशी संधी देणाऱ्या माणसाला कुठेतरी त्याचं गुणगान झालं पाहिजे, म्हणून आपण एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. पुन्हा एकदा सर्वांच्या या ठिकाणी मी स्वागत करतो.
शिंदे साहेबांच्या बद्दल सांगायचं तर शिंदे साहेब शून्यातून विश्व निर्माण करणारे काही लोक असतात, तसे शिंदे साहेब आहेत. आणि सामाजिक बांधिलकी, या समाजासाठी मी काहीतरी देणं आहे, समाजाचं काहीतरी करणं आहे, तर त्यांनी पत्रकारिता हे निवडली आणि त्यांच्या मागं कुठलीही पार्श्वभूमी नाही, परंतु स्वतः त्याच्यामध्ये आले, news चॅनल चालू केला. म्हणजे एक जिद्द पाहिजे माणसाकडे, माणसाकडे जिद्द असलं तर सगळं काय करतो. किसी शायर ने कहा, मंजिलें उन्हीं की होती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं की होती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से क्या होता है दोस्त, हौसलों से उड़ान होती है. ये सफलता एक चुनौती है, इसे स्वीकार करो.
ये सफलता एक चुनौती है, इसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक सफल न हो नींद चैन छोड़ो जागो तुम. जब तक सफल न हो नींद चैन छोड़ो जागो तुम. संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ करे बिना किसी की हार नहीं होती और कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. कोशिश करने वाले कभी हार नहीं होती. तर शिंदे साहेबांनी कोशिश केलं, इथपर्यंत ते आले आणि त्यांना वाढदिवसाचे परत मी माझ्या समाजातर्फे, मुस्लिम समाजातर्फे व माझ्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन.
त्यांनी पुणेकर माझा या माध्यमातून त्यांनी आपल्या समाजाला, आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या कार्यकर्त्यांचं काम समोर पब्लिकच्या आणण्याचं खूप मोठं काम केलेलं आहे. आणि दत्त सूर्यवंशी यांनी असे अनेक हिरे हुडकून त्यांचा सत्कार आणि स्वागत केलेलं आहे. त्यापैकीच हा एक हिरा आहे संतोष शिंदे. आजपर्यंत आम्ही त्यांच्या संपर्कात जरी नसलो तरी चिखलामध्ये सोनं पडलं तरी ते झाकून राहत नाही, ते चमकतच. त्याप्रमाणे संतोष शिंदे यांचं कार्य इथून पुढे हे असंच चमकत राहील अशी मी त्यांना आशीर्वाद देते.
आज आमचे बऱ्याच जणांनी शिंदे साहेबांची माहिती दिलेली, आनंद वाटतो की आज आम्ही इकडं आमचं भाग्य आहे की आम्ही शिंदे साहेबांच्या ह्याच्यातून आलो आणि आमच्या भैरवनाथ उत्सव कमिटीतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अतिशय खंबीरपणे आणि धाडसानं संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर पूर्ण देशभर आपल्या सर्व ज्या फुले शाहू आंबेडकरी जी जे आपल्या लोकांच्या अडीअडचणी आहेत, जो त्रास आहे त्याला वाचा फोडण्याचं काम आपले सर्वांचे मित्र संतोष शिंदे सर यांच्या माध्यमातून आपण पाहत आहोत की संपूर्ण पुणे शहरामध्ये कोणताही प्रश्न असला तो आपल्या फुले शाहू आंबेडकर चळवळीमधील कोणत्याही वर्गावरती किंवा आपल्या भागातील महिलांवरती किंवा ज्या जनतेवर जो अन्याय होतो त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम त्यांनी या ठिकाणी पुणे शहरामध्ये हाती घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे आपले दत्ताजी सूर्यवंशी यांच्याबरोबर त्यांनी या ठिकाणी आपल्या बोपोडी भागामध्ये सुद्धा अनेक प्रश्नांना त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने संपूर्ण जनतेसमोर आणलेलं आहे. येरवड्याचा प्रश्न असेल, त्यानंतर अनेक अशा बोपोडी भागामध्ये असणारे सामाजिक चळवळ असेल, याला अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रसिद्धी देऊन त्यांनी या ठिकाणी आपल्या बोपोडीकरामध्ये असणारे सर्व कार्यकर्त्यांना मोठं करण्याचं अतिशय महत्त्वाचं काम संतोष शिंदे सरांनी केलेलं आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सम्राट विचार मंचाच्या वतीनं आणि पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी विधी विभागाच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
संतोषजी शिंदे एक साधारण कुटुंबातले व्यक्ती, घेतले की शरद आणि हे होत असताना निर्भीडपणे काम करण्यासाठी चॅनल त्यांचं नावच आहे माझा, आणि सर्वांनाच वाटतं की हा माझा माणूस, माझा माणूस, माझा माणूस. त्यामुळं कुठेही कुठल्याही गोष्टीमध्ये कधीही कुतर्ता न करणारे आमचे संतोषभाऊ शिंदे, आता दत्ताभाऊने सांगितल्याप्रमाणे किती द्यायचे ज्यावेळेस विचारलं जातं त्यावेळेस ते कधीच गप्पच बसतात. काय दिल ते घेऊन जनसामान्याचं नाव जनतेच्या समोर आणण्याचं काम सातत्याने ते फुले शाहू आंबेडकरांचं काम किंवा चळवळ जपण्याचं काम या माध्यमातून संतोष शिंदे जे करतात. म्हणून नेहमी माणसाने सुरुवात करत असताना अनेक गोष्टी अडचणी येत असतात, खडतर काळ असतो. आपल्याला जर एखादा पर्वत पार करायचा असेल तर येणाऱ्या ज्या रस्त्यामध्ये येणारे काटे असतील किंवा नद्या असतील, वारा असेल, त्याला न जोमनता जो हळूहळू का होईना पुढे जात असतो तो निश्चितच त्या उमेदीने त्या ठिकाणी जाण्याचं काम करतो आणि यशस्वी होतो. म्हणून सातवीमध्ये जी कविता होती, इयत्ता सातवीमध्ये असताना, मैं बंजारा लेक तारा घुमा भारत सारा, मैं बंजारा लेक तारा घुमा भारत सारा, कहीं खड़े पर्वत बर्फीले तो फिर कहीं रेत के टीले, जंगल कहीं कहीं है दलदल, कहीं झील झिरनों की कलकल, सागर कहीं हिलोरे लेता कहीं नदी की धारा, मैं बंजारा लेक तारा घुमा भारत सारा. माझ्या खुब्यावरती गठडी आहे आणि एक तारा भजन करत मी पुढं पुढं जात आहे, पण माझं ध्येय मात्र ते शिखर पार करायचं आहे. म्हणून तुम्ही आज या ठिकाणी आमच्या सानिध्यामध्ये राहून या परिसरामध्ये येऊन तुम्ही शिखर गाठण्याचं काम या ठिकाणी केले, म्हणून तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
शिंदे साहेबांच्या बद्दल बोलायचं म्हटलं तर त्यांची आमची दत्ताभाऊ सूर्यवंशी यांच्यापासून आमची ओळख झाली. आज 4-5 वर्ष झालं तर आमची ओळख झाली सर. पण त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या Punekar माझा चॅनलच्या माध्यमातून जी आम्हाला परिस्थिती मिळते आज बोपोडी, खडके, दावणरोड भागात, पुणे शहरामध्ये म्हणा, त्यांच्या माध्यमातून आम्ही घरोघरी पोहोचण्याचं काम आमचं त्यांच्याकडून मार्फत होतं. आणि आंबेडकर चळवळीत काम करत असताना आम्हाला खूप आनंद होतो की आपण काहीतरी समाजाच्या आपल्यातून सेवा घडते. आज आम्ही कुठले छोटे मोठे कार्यक्रम केले ते कव्हर करण्याचं काम आमचे बंधू शिंदे भाऊ करतात आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला हे जे अभ्यास जे आम्हाला मिळतं, त्यांचं मार्गदर्शन मिळतं आम्हाला, ते खूप मोलाचं असतं. आज आपण तुम्ही कुठे बी काम करतो चळवळमध्ये, आपण जर काम करत असतो तर आपल्याला कुठे परिस्थिती मिळत नसेल तर त्याचा उपयोग काय होतो. पण त्यांच्या सारखे आपल्या सगळ्या पत्रकार म्हणा, आमचे दत्ता सूर्यवंशी, आमचे ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक इंद्रजित भालेराव समजा आणि संतोषी शिंदे, आज आमचे सावित्रीबाई फुले महिला मंडळ असू द्या, गणेश उत्सव असू द्या, नवरात्र उत्सव असू द्या, जे काय आम्ही कार्यक्रम घेतो छोटे मोठे, त्यांचं कव्हरेज करण्याचं काम आमचे बंधू शिंदे भाऊ करतात. लहुजी वस्ताद साळवेंची इथं कुठे असं कोणी लक्ष देत नव्हतं, पण त्यांनी ते आपल्या प्रसार माध्यमातून बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचवलं आणि ते शासनापर्यंत पोहोचलं. शासनाकडून आपल्याला निधी येण्याचं काम जे असेल ते मोलाचा वाटा असेल तर आमचे संतोष शिंदे भाऊंचा असेल. आणि आता आपण जे काही काम करतो, मी आता जवळजवळ 20 वर्ष झाले काँग्रेस पक्षामध्ये काम करत होतो, पण एवढ्या 4-5 वर्षामध्ये मला माझ्यासारख्या दत्ताभाऊ सारख्या माणसं मला मिळाले, दाजी सारख्या माणसं मला मिळाले, आमचे छोटोभाई पिल्ले यांच्यासारख्या मला मार्गदर्शक मिळाले. आज मी राजकारण कमी केलं, राजकारण 20% आणि समाजकार्य 80% करतो आजच्या या काळामध्ये, आणि ते आपल्याला खरोखरच उपयोगी आहे. राजकारणामध्ये काय नाही, राजकारणात जो आपापल्या घर भरत असतो, आपापलं पोट भरत असतो, पण समाजकार्यामध्ये म्हणलं की माणूस तो आपला घसा उमटायचं काम करतो, तो राजकारणामध्ये करत असतो. आणि हे आपल्याला शिकायचं यांच्याकडून मला ते शिकायला भेटलं आणि हेच मी पावलं पावलं यांच्या पावलावरती पाऊल ठेवून मी चालण्याचा प्रयत्न करतो.
शाहू फुले आंबेडकरांना अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष छोटूभाई पिल्ले, शशिकांत पांडुळे, ज्यांचा वाढदिवस आहे ते संतोष शिंदे, माझ्या कुटुंबाच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
काळातले पत्रकार आहेत, त्यांना कुणीही कधी बोललं तरी ते कधी नाही बोलत नाही आणि पैशाचा विषय ते कधी काढतच नाही. त्यांचं एक सांगायचं बोललं की मी ज्यावेळेस पुणे शहराचं मला अनुसूचितचं अध्यक्षपद भेटलं होतं आणि त्यांची माझी ओळख नव्हती आणि साडी सिल्वर होता आणि कोणाला सांगायचं फोटो काढायला काय सांगायचं मला काही माहितीच नव्हतं आणि कोण काही लक्ष पण देत नव्हतं. तर मला संतोष शिंदे तिथे भेटले, तर मी म्हणलं भाऊ जरा तुम्ही माझी बाईट घेता का? तर ते म्हणले हा घेईन ना. तर मी म्हणलं तुमचे पैसे वगैरे काय असतील? तर ते म्हणले अहो जाऊ द्या, पैशाचं काय नाही, तुम्हाला काय बाईट द्यायची असेल तर द्या आणि तुमची बातमी पण मी लावल. आणि त्यावेळेस नंतर दीप्तीताई आल्या एक 10-15 मिनिटांनी, तर त्यांनी मला पैशाचं काही विचारलं नाही, काय बोलले नाही, काय नाही. माझी तर बाईट घेतलीच घेतली आणि दीप्तीताईंची पण बाईट घेतली.
वेडे म्हणून जरी जगाने तव आम्हा दुषिले, पण या वेड्याने वेड लावले साऱ्या जगताप्रती. की या वेड्यांनी वेड लावलेले. कोणतं वेड लावले? समाजसेवेचे वेड लावले. कोणतं वेड लावलेले? महापुरुषांचे विचार पुढे नेण्याचे वेड लावलेले. संतोष शिंदेबद्दल जर बोलायचं झालं की संतोष शिंदेचे माझे संबंध गेले 4-5 वर्षापासून आले, परंतु 4-5 वर्षाचे संबंध असं वाटतं की 20 वर्षापासूनचे आहे. संतोष शिंदेचा स्वभाव कसा आहे, कोणताही कार्यक्रम घेऊ, खाजगी असो, वैयक्तिक असो, सार्वजनिक असो, त्या आपल्या माणसाला हायलाईट कसं करायचं हे दत्ताभाऊंकडून त्यांनी गणित घेतलेलं आहे आणि त्यांचा वारसा त्यांनी चालवला आहे. कारण अशी व्यक्ती फार समाजात कमी मिळते की निरपेक्षपणे काम करणे, निर्भीडपणे काम करणे आणि समाजातील नाहेरे वर्गासाठी काम करणे, ज्यांची कुठेही बातमी येत नाही, ज्यांची कुठेही दखल घेतली नाही, अशा दखल न घेणाऱ्या घटकाला हायलाईट करणे हे संतोष शिंदेचं काम अतिशय उत्तम आहे.
त्यांच्यामुळं पुणेकर माझामध्ये आमची पण छवी जाते, म्हणून आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. आज शेख परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक
संतोषजींच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या भिसे परिवाराच्या वतीनं, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरोखर प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी हे जे आपलं छायाचित्रीकरण आहे आणि समाजातील जे काही जडणघडण आहे, ज्या छोट्या मोठ्या ज्या काही सामाजिक जीवनावर काही आधारित आहेत, काही राजकीय जीवनावर आधारित आहेत, असं चित्रीकरण, त्या बातम्या हे जे आपल्या लोकांपर्यंत त्यांनी पोहोचवलेले आहे, ते खरोखर मोठं काम आहे. आपण बाहेरचे पत्रकार जर बघितले तर आवाटा ढवाचे पैसे घेतात काय, परंतु संतोषजींचा मला अनुभव आहे. माझ्या ज्यावेळेला मी ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन केलं त्या टायमाला संतोषजीच्या जर चित्रीकरण पूर्ण केलं होतं त्याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि मी आता मला काही कल्पना नव्हती काय, मला आता राजेंद्र भुतळांनी सर सांगितलं की आज इथं संतोषचा वाढदिवस आहे, मला वाढदिवसाला जायला पाहिजे, त्यामुळे मी वाढदिवसाला या ठिकाणी तुमचा वाढदिवस आहे म्हणून मी आवर्जून उपस्थित राहिलो.
पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने व बोपोडी ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने व माझ्या भुतडा परिवाराच्या वतीने आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आपलं हे चॅनल असंच अविरत चालत राहो, यातून समाजातल्या ज्या जी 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 लोक वंचित, बहुजन या सगळ्यांना आपण जे चॅनलमार्फत लोकांपर्यंत नेता हे फार मोठं काम आहे. कारण आजकाल चॅनल म्हणले की काही ठराविकच बातम्या येत असतात, पण यूट्यूबच्या माध्यमातून का असेना तुमच्यामुळं कुणी कार्यक्रम घेतला, बोपोडीतील असेल, औंध रोड असेल किंवा संपूर्ण पुणे शहर परिसरात तुमच्या चॅनलमुळं बऱ्याच लोकांना मीच काय सर्वसामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांची छबी लोकांपुढे जात असते आणि त्या माध्यमातून लोकांना कार्यक्रम कळत असतात आणि त्यांनी केलेलं समाजाचं कार्य लोकांपुढे जात असतं. मी पुनश्च आपल्याला खूप खूप यश चिंतितो.
शिंदे साहेब यांचा पुरस्कार वितरण समारंभ आणि वाढदिवस हे दोन्हीचं औचित्य साधून आपण हा कार्यक्रम साजरा करत आहोत. काही माणसं समाजात असे असतात त्याला समाजाने काय दिलं त्यापेक्षा आपण समाजाला काय देतो ही मानणारी लोक समाजामध्ये काही असतात, त्यापैकी शिंदे एक आहेत. आणि आपल्याला माहीत आहे की बऱ्याचशा लोकांना भाव असते की मला ह्याच्याकडून काय मिळतं, त्याच्याकडून काय मिळतं.
परमेश्वराने किती दिलं तरी ते काय पुरत नाही. परंतु काही लोक असे असतात की समाजाला लोकांपुढे आणण्याचं काम करतात. ते काम शिंदेने केलेलं आहे. मी पाहतो अनेक कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्याला लोकांनी ओळखावं, त्याला प्रतिष्ठा मिळावी, त्याचा चांगलं कसं होईल यासाठी सातत्याने त्याची बाईट घेणं आणि ती बाईट म्हणजे टीव्हीद्वारे प्रसिद्ध करणं, हजारो लोकांपर्यंत पोहोचवणं, या मागं ती व्यक्तीचं बाईट घेतलेलं आहे, ज्याचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे, त्याचे विचार देखील, सर्वसामान्याचे विचार देखील, कार्यकर्त्यांचे विचार देखील समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम ते सातत्याने करत असतात. पण तो कार्यकर्ता किती मोठा आहे किती छोटा आहे यापेक्षा तो विचार काय व्यक्त करतो, त्या विचाराला गती देण्याचं काम शिंदे सातत्याने केलेलं आहे आणि म्हणून आज त्यांचा कौतुक सोहळा हा होत आहे. आपल्याला माहित आहे की अनेक जयंती असतात, या जयंतीमध्ये अनेक पुढारी पण असतात. त्याचा निम्मे पुढाऱ्याला जयंती काय असते हेच कळत नाही, आपण कुणाविषयी बोलतो हे कळत नाही, कोणत्या व्यक्तीविषयी कोणत्या महान नेत्याविषयी काय बोलायचं त्याला चार शब्द कळत नाही, परंतु स्वतःला तो नेता म्हणतो. पण अशा लोकांना देखील त्यांनी मोठं करायचं काम सातत्याने करतात, त्यांच्यातले विचार जागृती करण्याचं काम करतात. एक जयंती असते, पण जयंतीला त्या व्यक्तीची माहिती असावी लागते, त्या जयंतीच्या कार्याचे अनुभव असावा लागतो. आपण चार वाचन केलं तर समाजापुढे आपण सांगण्याचं ते काम करतो. आणि म्हणून जो व्यक्ती बाईट देतो त्याला कळतं की नाही आपल्याला दोन बाईट द्यायचं म्हणजे त्या लोकांचं वाचलं तरी पाहिजे, काहीतरी दोन माहिती तरी घेतली पाहिजे. म्हणजे एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला विचार करायला लावणारा, अभ्यास करायला लावणारा, विचाराला गती देणारा असा कार्यकर्ता आमचा शिंदे साहेब आहे.
आजच्या दिवशी पप्पांचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पप्पांचं सांगायचं झालं की पप्पा सकाळी उठून म्हणजे रोजचं त्यांचं जे काम आहे, सकाळी उठल्या उठल्या काम सांगतात. काम म्हणजे ते लोकांना विचार करतात की लोकांना न्याय कसा देऊ. तर त्यांनी हा जो चॅनल सुरू केला आहे पुणेकर माझा, या चॅनलच्या माध्यमातून ते लोकांना न्याय देतात, पण ते विचार देखील करतात की घर कसं चालवायचं, मुलांचं शिक्षण आहे, बहिणीचं शिक्षण आहे, भावाचं शिक्षण आहे. आणि हे सोडून ते मम्मीच्या माहेरचा पण खूप विचार करतात. माहेरचं झालं की लोकांचा विचार करतात. त्यांच्या या म्हणजे ते हे जे करतात ते त्यांचा खूप आभारी आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
की मी येरवड्यामध्ये राहणारा कार्यकर्ता आहे, येरवड्यामध्ये राहणारा पत्रकार आहे आणि या बोपोडीकरांच्या वतीने आज माझा या ठिकाणी सन्मान होतोय, त्याचा मला खूप अभिमान आहे. आज हे सर्वजण बसलेले ते सर्व वडील झाले, माझं वय मुळात 49 वय आहे चालू, पण हे वडिलांच्या वयाचे आपले वडीलधारी लोक आहेत. आज ते मला साहेब म्हणतात, कोण संतोषजी म्हणतात आणि खरंच म्हणजे त्या ह्याचं मी नाही, पण ते मला मानपान देतात. आणि खरंच बोपोडी या बोपोडीकरांच्या वतीने आज पुणेकर माझा खरंच महाराष्ट्रभर पोहोचलेला आहे आणि बोपोडीच्या ज्या बातम्या आहेत त्या पोहोचवण्याचं काम आम्ही खरंच करत आहेत. आणि बोपोडीमधले जे कार्यकर्ते आहेत ते खरंच चळवळीमधले कार्यकर्ते आहेत. मी परत पुणे शहरामध्ये काम करत असताना आज बोपोडीकरांचं काम मी पाहिलेलं आहे. बोपोडीमधला साधा कार्यकर्ता असू द्या किंवा हे अभ्यास सर्व कार्यकर्ते असू द्या, या सर्वांचं काम मोठं आहे. खरंच हे उल्लेखनीय काम आहे आणि अशा कामाची दखल घेणं हे पण मला अभिमान वाटतो. आज माझ्याबद्दल सांगायचं म्हणलं तर 2014 साली मी TV9चे शाखा 9 या चॅनलमध्ये मी कार्यरत होतो पत्रकार म्हणून. त्यानंतर शाखा 9 बंद झालं आणि नंतर पुढे असंच काम चालू राहिलं. ज्यावेळेस लॉकडाऊन लागलं, लॉकडाऊनच्या थोडंसं आधी मी सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना येरवडा भागामध्ये लोकांच्या सुरक्षिततेसाठी ज्यावेळेस प्रश्न तयार झाला, महिलांचा प्रश्न, मुलांचा प्रश्न, त्यावेळेस CCTVची संकल्पना नवीन होती. ते मी स्वखर्चाने 1 लाख रुपये खर्च करून येरवड्यामध्ये 17 CCTV कॅमेरे मी 2016 साली बसवले. त्यानंतर बऱ्याच कार्यकर्त्यांनी बसवले असतील. त्यानंतर मी माझी स्वतःची एक रुग्णवाहिकेची सेवा, ॲम्ब्युलन्सची सेवा होती की लोकांना इमर्जन्सीमध्ये रिक्षा मिळत नव्हती किंवा बऱ्याच अडचणी येत होत्या महिलांना, मुलांना, आणि त्यावेळेस ॲम्ब्युलन्सची सेवा आपल्या भागामध्ये नव्हती. आणि मी माझ्या मिसेसने उज्जीवन नावाची एक संस्था होती, त्या संस्थेच्या माध्यमातून 45,000 रुपये कर्ज काढलं आणि त्या कर्जाच्या माध्यमातून मी एक सेकंड हँड रुग्णवाहिका सेवा घेतली आणि ती मोफत लोकांना दिली. त्यामध्ये पेट्रोल पण आपलं होतं, ड्रायव्हरचा खर्च पण मी द्यायचो आणि अशी सेवा मी 5 वर्ष दिली. त्यानंतर 26 नोव्हेंबरच्या दिवशी संविधानची रॅली, मोठी रॅली मी काढली. त्यामध्ये संविधान ठेवलं आणि संविधान बरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो ठेवला आणि त्या संविधान रथामध्ये ती मिरवणूक काढली. ती 4-5 तास मिरवणूक चालली. त्या मिरवणुकीला मला परमिशन वगैरे काही मिळत नव्हती. ज्यावेळेस मी पोलीस स्टेशनला गेलो परमिशन मागण्यासाठी PI साहेबांना, तर मला त्यांनी परमिशन दिले नाही. म्हणलं तुम्ही याच्या आधी कधी मिरवणूक काढली नाही. म्हणलं साहेब मी परमिशन घ्यायला तुमच्याकडे आलो नाही. म्हणलं ज्या संविधानचा संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जर मला भारतामध्ये फिरवायचं असेल तर त्याची मला जर परमिशन काढायची असेल तर ही शोकांतिका आहे. म्हणलं मी परमिशन काढत नाही, तुम्हाला बंदोबस्त द्यायचा असेल तर द्या किंवा नका देऊ. आणि खरंच त्या ज्यावेळेस संविधान मी ती मिरवणूक काढली त्यावेळेस पोलिसांचा मोठा फौज फाटा माझ्याबरोबर उपस्थित होता त्यावेळेस. आणि त्यानंतर मी महिलांच्या सन्मानार्थ महिलांची मोठी मिरवणूक काढली, त्यावेळेस पण बँड वगैरे लावला होता. पोस्टमॅन लोकांची सन्मान केला, पोस्टमॅन दिवस साजरा केला, शिक्षण दिवस साजरा केला. नगरसेवक लोक आपल्या भागामध्ये लक्ष घालत नव्हते. त्यावेळेस रस्त्यावर खड्डे होते, लाईट बंद होत्या. त्या टायमाला मी खड्ड्यात दिवे लावून दिवाळी साजरी केली. म्हणजे खड्ड्यामध्ये पंते वगैरे घेतल्या, महिला सगळे नटलेल्या होत्या, त्या महिलांना घेतला आणि खड्ड्यात दिवे लावून दिवाळी साजरी केली.
काही इलेक्ट्रिशियनचे लोक लाईटच्या डीपी पाशी काम करतात, त्यांना शॉक बसू नये म्हणून माझा वाढदिवस मी तिथं लबरची मॅट टाकली आणि ते मॅट 20-25 मॅट आणून मी ते वाढदिवस माझा साजरा केला. परत नंतर पुढच्या वर्षी मी माझा वाढदिवस असंच फायर एक्सटिंक्शर वाटप केलं की वस्तीमध्ये कुठं आग लागली तर आपण ते फायर एक्सटिंक्शरच्या मोठ्या मोठ्या बाटल्या मी त्या लोकांना फ्रीमध्ये दिल्या, मंडळांना दिल्या. ते 20-25 मंडळ मी त्यावेळेस जोडले आणि मला खूप अभिमान वाटतो की तळागाळातल्या लोकांचं काम आज मी सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवतो. पुणेकर माझं काम करत असताना मला अजूनपर्यंत कुठल्या भाईचा फोन आला नाही, कुठल्या पोलिसांचा फोन आला नाही किंवा कुठल्या लोकांचा फोन आला नाही, मला कोणी धमकी दिली असं झालं नाही. कारण का हे तुमच्यासारखे सर्व लोक माझ्या पाठीशी असल्यामुळं मला कोणी धमकी दिलेली नाही. आणि तुमच्या सर्वांचा आज मला दैनिक सम्राटचा जो पुरस्कार मिळालेला आहे दत्ता भाऊंच्या माध्यमातून किंवा आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी तुमच्या सर्वांचा ऋणी आहे.